नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 2000 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वात दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 1437 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 8110 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 884 क्विंटलची, किमान दर भेटले 7738 रुपये, कमाल दर भेटले 7738 रुपये आणि सर्वात दर भेटले 7738 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 1184 क्विंटलची, किमान दर भेटले 7738 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7899 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 417 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 150 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7165 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 130 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 325 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7245 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. पुढची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7360 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 818 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 8100 रुपये आणि सर्वात दर भेटले 8100 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.